तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथच्या महावितरण कार्यालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. भर पावसात तुटून लटकलेल्या मीटरला बसवण्यासाठी महावितरण टाळाटाळ करत असून यामुळे मोठी दुर्घटना झाली तर महावितरण जबाबदारी घेणार का? दरम्यान मीटर बसवले नाही तर थेट न्यायालयात दाद मागणार अशी भावना त्रस्त झालेल्या ग्राहकांनी व्यक्त केली आहे. या पाहूया महावितरणामुळे ग्राहकांना लागलेल्या विजेच्या शॉकची सविस्तर बातमी. विजय जाधव हे अंबरनाथ पश्चिम बुवापाडा परिसरात राहतात. त्यांची चॉल असून या चालीत पाच खोल्या आहेत. या पाचही खोल्यात पाच स्वतंत्र मीटर बसवण्यात आलेत. मात्र दोन जुलैपासून त्यांचे चार मीटर बंद पडले असून एक मीटर तर तुटून मुख्य रस्त्यावर लटकला होता. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी विजय जाधव यांनी तात्काळ महावितरण कार्यालयात लेखी तक्रार केली होती. तसेच त्यांचे इतरही तीन मीटर बंद पडले असल्याचीही त्यांनी तक्रार केली होती. मात्र त्यांची तक्रार ऐकताच अधिकाऱ्यांनी हे आपले काम नाही असं सांगून उद्या येऊन मीटर चालू करून देतो असं म्हणून उडवाउडवीची उत्तरं दिली. दरम्यान विजय जाधव यांनी तक्रार करून गेली दहा दिवस याचा पाठपुरावा केला. मात्र आज या घटनेला पंधरा दिवस उलटल्यानंतर अद्यापही कोणतीही कारवाई झाली नसल्याने विजय जाधव यांनी महावितरणाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केला आहे. तसेच अनेकदा तक्रारी करूनही ग्राहकांच्या समस्या सोडवल्या जात नसल्याने विजय जाधव यांनी महावितरणाच्या विरोधात न्यायालयात जाणार असल्याची ठाम भूमिका मांडली आहे.
समस्या असं आहे, बऱ्याच दिवसापासून माझं विद्युत पुरवठा बंद आहे घरचं माझं. त्यांना जाऊन मी वेळोवेळी कंप्लेंट दिलेलं आहे, जसं लेखी तक्रार पण दिलं आहे. आज येतो उद्या येतो आज येतो, पण ते शेवटी आलेच नाही. गेले सोमवारी त्यांना जाऊन मीटर लटकलेलं आहे, वायर लटकलेलं आहे, तुम्ही येऊन बघा. ते बोलतो आमचं काम नाही आहे ते. मग कोणाचं काम आहे सर, त्यांना तर सांगा, मी त्यांना जाऊन भेटतो. ते बोलतो ते आम्हाला माहिती ना, आम्ही आम्हाला वेळ भेटेल तेव्हा येतो. असं करून माझा तीन मीटर जवळजवळ दहा बारा दिवसापासून बंद आहे. तर त्याच्यामध्ये दोन मीटर त्याने गेल्या सोमवारी लावलं आहे, पण ते मीटर सगळं बंद आहे. विद्युत पुरवठ्याचं पण वायर लावलं नाही, तसंच सोडून गेलं त्याने. शकतो त्यांना बोललो कोणा अपघात होऊ शकतो, तुम्ही येऊन बघा. शेवटी ते लटकलेलं मीटर मला लावावा लागला. वरती वायर लटकलेलं त्याला सांगतो वायर लटकलं, लोखंड आपला शिडी जे लोखंडचं आहे टच होऊन अपघात होण्याची दाट शक्यता आहे, तर योग्य ते कारवाई करा म्हणून त्यांना विनंती केलं, कोणी आलेलं नाही आहे. सध्या परिस्थिती दोन तारखेपासून अजून एक मीटर बंदच आहे. त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही वायर शोधून आणा, वायर चांगला असेल तर नवीन वायर आणा.
अशी त्यांचा सगळा तक्रार असतो आहे. भरावं लागतो. आम्ही ॲडव्हान्स ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, एक दिवस न चुकता पेमेंट केलेलं आहे त्यांना. एक एक वेळा ॲडव्हान्स भरलेलं आहे पेमेंट. आता परवा दिवशी सोमवार मी नवीन वायर आणून दिलं आहे, तर त्या एका वायरला तीन मीटरचं वायर जोडलं त्यांनी. एका मीटरचं वेगळं वेगळं कनेक्शन खंब्यावरून आलं पाहिजे. ते अशी यांचे धंदा आहे. आमची मागणी आता दोन मीटर माझं त्यांच्यामुळे बंद झालेलं आहे, ते त्यांनी बसून द्यावं. जे आता बंद आहे, विद्युत पुरवठा त्याचे चालू आहे पण मीटर बंद आहे, ते त्यांचं चुकीमुळे झालेलं आहे. मी त्यांना पूर्व कं कल्पना दिलेलं आहे तरी ते येऊन केलेलं नाही आहे. तर हे दोन्ही मीटरचा माझा त्यांनी त्यांनी स्वतःहून खर्च करून हे लावून देणे आणि माझा एक दोन तारखेचं मीटर बंद अजून ते चालू करणे देण्यात यावे. पुढे मला कोर्टात दाद मागावं लागेल. कोर्टात मी जाणार आहे. सगळं माझ्याकडे लेखी तक्रार आहे. पंधरा तारखेचा लेखी तक्रार आहे, एकोणीस तारखेचा लेखी तक्रार आहे, आणि त्यांचा रजिस्टरला नोंद पण आहे चार वेळा. मी कोर्टात जाणार.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.